तू पुढे येत जा ना. तू काय तिथे उभा आहे?
पुढे ये, पुढे पुढे ये तू.
अजून एक प्लेयर हवा आहे.
पप्पांकडे बोलता येत नाही ना.
अरे जा आता.
पेट्रोल संपला. किती टन रे तुम्ही?
गेलो बस.
हे गेला.
गेट बंदच केलं, उघडच नाही.
ये लवकर ये.
गेट बंद कर ना, मग जाऊच नाही. बंद कर.
ते बरोबर आहे यार. नाही, बरोबर आहे.
पकड अरे आता जा.
नमस्कार मित्रांनो, RJ व्लॉगच्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आम्ही आज मी आता चाललोय, म्हणजे आमची पूर्ण फॅमिली चालली आहे श्री क्षेत्र कुणकेश्वर दर्शनासाठी, जे देवगड मधलं एक प्रसिद्ध ठिकाण आहे, प्रसिद्ध देवस्थान आहे, मंदिर आहे. ते मंदिर म्हणजे त्या मंदिराला कोकणची काशी म्हणून देखील बोलले जाते. तर त्या मंदिराचं बघण्यासाठी, म्हणजे मंदिर बघण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी आम्ही तिकडे चाललो आहोत. तर थोड्याच वेळानंतर आम्ही आता निघू. चला मग भेटूया कुणकेश्वर मध्ये. Bye bye. आणि काय गं आता करतं?
काय?
काय
तुझं काय कॅमेरा?
सरळ बाजारात कशाला टाकतं? आमच्याकडे जायचं सरळ.
तुझं गाव बरं नाही.
पोलीस.
बाई व बाई व. हे बाई, हे बाई, पिन पिन. ये. उद्या आता बोंबलत.
ड्रायव्हर आहेत का मी चालू? हा चालू.
नाही आहे, या पर्समध्ये पण नाही. नाही आलेलं. दुसरी पर्स होती.
कुणकेश्वर मध्ये शंभू महादेवाचं प्रसिद्ध मंदिर तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल. हे खूप सुंदर मंदिर आहे आणि तुम्हाला इथे बीच दिसत असेल, पांढरी शुभ्र मऊशार वाळू, निळा निळा समुद्र तुम्ही बघू शकता इकडे.
अरबी समुद्राचा अथांग समुद्र, अथांग अरबी समुद्र. आता उन्हाळ्याचा म्हणजे दिवस आहेत, खूप पर्यटक भाविक इथे दर्शनासाठी येतात आणि आताही आलेले आहेत. खूप गर्दी आहे. प्रॉपर भाविकांसाठी जे वाहनं घेऊन येतात त्यांना प्रॉपर अशी पार्किंगची व्यवस्था करून दिलेली आहे मंदिर प्रशासनाने. इथे आता भरती आहे, नाहीतर खाली त्या खडकांच्या इथे पिंड्या बनवलेल्या आहेत. म्हणजे शंभू महादेवाच्या खूप छोट्या छोट्या शिवलिंग दिसतात त्या खडकांमध्ये. आता मी प्रयत्न करतो बघण्याचा, परंतु पाणीच खूप जोरात लाटा येतात, त्यामुळे मला तिथे जाता नाही आलं. मित्रांनो, कुणकेश्वर हे कोकणातील एका निसर्गरम्य वातावरणातील समुद्रकिनारी असलेले महादेवाचे एक सुंदर मंदिर आहे. एका बाजूला लांबच लांब पांढऱ्या शुभ्र रेतीचा समुद्र किनारा आहे आणि दुसऱ्या बाजूला हे शंभू महादेवाचे जागृत मंदिर. कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगडमध्ये अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर कुणकेश्वर हे गाव आहे. ST जिथे थांबते तिथून 5 ते 7 मीटर अंतरावरच हे मंदिर आहे. कुणकेश्वरला दक्षिण कोकणची काशी असेही म्हटले जाते. प्रत्येक कोकणवासियाने आयुष्यात एकदा तरी हे मंदिर पाहावे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. कुणकेश्वरचा समुद्र किनाराही तितकाच प्रसिद्ध आहे. दरवर्षी लाखो पर्यटक येथे भेट देत असतात. देवस्थानच्या परिसरात समुद्रामध्ये काही शिवलिंग आहेत. त्यापैकी 21 शिवलिंग आपणास पाहावयास मिळतात. या कुणकेश्वर मंदिराजवळच महाशिवरात्रीला एक मोठी जत्रा भरते. या जत्रेला गावागावातून लोक येतात. कणकेच्या वनात असलेला ईश्वर म्हणजे कुणकेश्वर. देवावरूनच गावाचे नाव सुद्धा कुणकेश्वर असेच प्रचलित झाले. राहण्यासाठी इथे देवस्थानचे प्रशस्त मोठे भक्त निवास आणि MTDC चे सुंदर रिसॉर्ट सुद्धा आहे.
कुणकेश्वरला जाताना तुम्हाला तारामुंबरीचा जो मधला रस्ता आहे त्याच रस्त्यामध्ये तुम्हाला सुरूचं वन लागेल. बघा किती सुंदर इथला नजारा आहे. आम्ही थोडा वेळ इथे घालवतोय. हा हा हा, सुंदर नजारा आहे. या बीचवर सहसा जास्त गर्दी नसते, त्यामुळे हा फिरण्यासाठी मस्त आहे, शांत.
आता मी आहे देवगडमधील प्रसिद्ध अशा समुद्रकिनारी असलेल्या पवनचक्की गार्डनमध्ये. इथे देशभरातून तसेच विदेशातूनही पर्यटक येत असतात. हे गार्डन खूप सुंदर आहे. विविध फुलांची झाडे इथे लावण्यात आली आहेत. बसण्यासाठी उत्तम सोय इथे आहे. अजून इथले आकर्षण म्हणजे पवनचक्की तुम्हाला इथे पाहायला मिळते. तसेच या गार्डन मधून खूप सुंदर सिनेमॅटिक व्ह्यू मिळतो. हार्ट शेप तसेच आकर्षक रेलिंग इथे आहेत. हे देवगडचे जुने बंदर आहे. इतिहास काळापासून या बंदराचे खूप महत्त्व आहे. अत्यंत सुरक्षित बंदर म्हणून देवगडचे बंदर ओळखले जाते. वादळाच्या वेळी अनेक जहाज, नाव, होड्या येथे आसऱ्यासाठी येतात. हे देवगड किल्ल्याला लागूनच आहे. या बंदरातूनच किल्ल्यावर रसद पोचवली जात होती. किल्ल्याच्या बुरुजांचे काही अवशेष तुम्हाला येथे पाहायला मिळतील. शिवकालीन तोफ इथे ठेवलेली आहे.
टोप.
शिवकालीन तोफ.